Bigg Boss Marathi season पाचचा पहिला एपिसोड संपलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट मला बिलकुल आवडलेली नाहीये, ती म्हणजे यंदाचं बिग बॉस शंभर टक्के हे हिंदीकडे चाललेलं आहे. हिंदीच्या ज्या स्टाईल्स आहेत ना त्या फॉलो करायचा प्रयत्न शंभर टक्के हे Bigg Boss marathi करत आहे. कारण की ज्या पद्धतीने आताचा जो बिग बॉसचा O T T season three चालू आहे ना, त्याच्यामध्ये पण मुद्दामून त्रास द्यायचा प्रयत्न केला तिथं कंटेस्टंटला की जेवण नाही द्यायचं, जेवण अडवून ठेवायचं. त्याच प्रकारची गोष्ट Bigg Boss Marathi season पाचमध्ये इतिहासात म्हणजे बिग बॉसच्या इतिहासामध्ये, मराठीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं झालंय की लोकांना खाण्यापासून, पाण्यापासून पाण्यापासून हे लांब ठेवायचा प्रयत्न चालू आहे आणि ही गोष्ट खूप जास्त चुकीची आहे. तुम्ही खेळा लोकांसोबत, तुम्ही ज्या प्रकारे ट्विस्ट आणायचे, ज्या प्रकारे तुम्हाला खेळायचे ना खेळा, पण हे मराठीच्या इतिहासात कधी झालं नव्हतं की तुम्ही अन्नासोबत, तुम्ही पाण्यासोबत हे खेळ खेळायचा प्रयत्न करताय. लोक तिथं रात्रंदिवस शूटिंग करून आले होते, चोवीस तास झाले त्यांच्या पोटामध्ये काही नाहीये, शेवटी तुम्ही तिथे त्यांना दिले ते दिले ते फळं दिले खायला. म्हणजे हे मला एक खूप चुकीची गोष्ट वाटते. इथून पुढे जर हे बिग बॉसचं कोणी टीममधला मेकर वगैरे कोणी बघत असेल ना, कोणी क्रिएटिव्ह टीममधला कोणी पण बघत असेल ना, तर तुम्ही कृपया करून ही गोष्ट लक्षात ठेवा की मराठीमध्ये, महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्या चालत नाहीत. अन्ना वाचून पाण्या वाचून तुम्ही कोणालाही असं अडवून ठेवू नका. प्रेक्षकांचा देखील रोष तयार होईल. जसं की मी आता व्हिडिओ बनवतोय तर मला देखील असं ते वाईट वाटलं आणि खूप सारे माझे मित्र देखील आहेत ना, ते देखील मला बोलले की यार ही गोष्ट बिग बॉसच्या मराठीच्या सीझनमध्ये व्हायला नव्हती पाहिजे, जी की यांनी यावेळेस केलेली आहे. ती म्हणजे अन्न आणि पाणी तिकडे कट ऑफ करून टाकलं. तुम्ही प्यायचं पाणी पण बंद केलं, आंघोळीचं पाणी पण बंद करून टाकलं. अजून ते दुसरी काय अजून एकदम खूप फास्ट आहे, स्वतःचे निर्णय काय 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 पण, म्हणजे खूप वेगळ्या प्रकारचा Bigg Boss marathi हा आपल्याला बघायला मिळतोय यंदाचा. आणि टायमिंग देखील खूप कमी आहे. टायमावर देखील मी एक व्हिडिओ बनवलेली आहे, फक्त ते जसं बिग बॉसचं जे टायमिंग आहे ना सध्या, जे टोटल एपिसोडचा टाइम, त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवलेली आहे. ती जर बघितली नसेल तर ती जाऊन बघा, कारण की त्याच्यामध्ये एकदम सविस्तर बोललेलो आहे. तर मित्रांनो, हे जे आत्ताच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेलं आहे, अन्नावर आणि पाण्यावर जे ह्यांनी काय म्हणतात त्याला कट ऑफ केला किंवा न द्यायचा प्रयत्न केला कंटेस्टंटला, त्याच्यावर तुमचं काय मत आहे ते नक्की मला सांगा. कारण की हे मराठी संस्कृतीला झेप न झेपणाऱ्या गोष्टी आहेत. आपण कधीही कोणाला काय म्हणतात त्याला असं पाण्या वाचून अन्ना वाचून ठेवत नाही. आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये समोरच्याचं पोट भरावं किंवा समोरच्याला आनंद व्हावा ह्या गोष्टी करायचा प्रयत्न करत असतो. पण आता या बिग बॉसच्या सीझनमध्ये असं काही दिसत नाहीये. पहिल्या एपिसोडमध्ये तर हेच आपल्याला बघायला मिळालं की पाणी अडवून ठेवलंय, अन्न अन्न अडवून ठेवलंय, या संपूर्ण गोष्टी तिकडे केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमचं मत नक्की मला कमेंटमध्ये सांगा.